नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत ज्वारीचं पीठ आणि कोबी यापासून अतिशय हलका फुलका असा नाश्ता. तर अतिशय पौष्टिक असा नाश्ता आणि हलका फुलका आहे. तर रात्रीच्या जेवणामध्ये आपल्याला गॅससमोरही जास्त वेळ उभा राहायला नको. दररोज भाकरी आणि भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर या प्रकारे आज आपण नाश्ता बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. हे पीठ चाळून घेतलेलं आहे. यामध्ये घालायचे आता आपल्याला दोन चमचे बेसन पीठ. तर आपण जे आपले दररोजच्या वापरातले चमचे असतात पोहे खायचे, त्या चमच्यानीच घेतलेलं आहे पीठ आपण. आता यामध्ये घालायचे आपल्याला बारीक चिरलेली हिरवी मिरची. ठेचा जरी वाटून घातला तरी चालेल, पण जास्त तिखट लागतो लहान मुलांना वगैरे खायला. तर अशी मिरची तर वरतून काढताही येते. जिरं घातले अर्धा चमचा, हळद घातली अर्धा चमचा आणि अर्धा चमचा एवढं बेडगी मिरची पावडर घातली. तिखटाला कमी आहे पण कलर छान दिसतो यासाठी घातले मी. चवीपुरतं मीठ घालायचे. आलं लसूण पेस्ट घालायची. आलं लसूण पेस्टमुळे टेस्ट अजूनच छान येते. हिंग घातलाय पाऊण चमचा एवढं. आणि हे सर्व आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे, कारण ज्वारीचं पीठ जास्त चिकट नसतं, पाणी जास्त लागत नाही. थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ मिक्स करून घ्यायचं आहे, कारण जास्त पाणी घालायचं पातळ होईल पीठ. तर ज्या प्रकारे आपलं डोशाचं पीठ असतं त्या प्रकारे हे करून घ्यायचे. हे बघा, आपण आता यामध्ये बारीक चिरलेला कोबी घातलाय. वाटलं तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये हे घालून कोबी बारीक करून घेऊ शकता. अर्धी वाटी एवढी कोथिंबीर घातली बारीक चिरलेली. कोबीच्या ऐवजी तुम्ही शिमला मिरची, पालक, मेथी असं घालून नाश्ता बनवू शकतो. तर मुलं भाज्या खायला कंटाळा करतात, तर या प्रकारे अशा भाज्या पोटातही जातात आणि मुलांना समजतही नाही यामध्ये भाज्या आहेत ते. इथे आपण बघा लगेच तवा गरम करत ठेवला डोशाचा आणि थोडंसं तेल लावून घ्यायचं याला आणि यावर आता आपण मिश्रण घालून घेणार आहोत. तर हे बघा, डोशाच्या पिठासारखंच असं पातळ करून घ्यायचे. आता ह्याला उलटण्याने असं सगळीकडून पसरून घ्यायचे. आपल्याला जेवढा पातळ पाहिजे तेवढा करता येतो. अतिशय हलका फुलका नाश्ता आणि ज्वारी ही पचायला हलकी असते आणि उन्हाळ्यामध्ये थंड असते, ज्वारी ही खाल्लेली चांगली असते. तर बघा वरतून याला पूर्ण सुकू द्यायचे. अर्धा चमचा एवढं तेल लावून घेतले. आता हे पूर्ण बघा सुकलेलं आहे वरतून. तर आता ह्याला पलटी करून घ्यायचे. हे सुकल्याशिवाय पलटी करायचं नाही, नाहीतर मध्येच मग हे तुटलं जातं. तर असं दोन्ही साईडनी चांगलं भाजून घ्यायचे, मस्त टेस्ट लागते. तुम्ही याला ज्वारीचं धिरडं किंवा ज्वारीचा डोसा किंवा उत्तप्पा काहीही म्हणू शकता.
दोन्ही साईडनी चांगलं भाजून घ्यायचे आणि मुलांना टिफिनला किंवा रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही सुद्धा तुम्ही बनवू शकता. अगदी पोटभरीचा नाश्ता आहे. तर हे काढून घेतलं आहे आपण आणि जाळीवर ठेवून द्यायचं आहे. तर याच प्रकारे दुसराही आपण असाच डोसा करून घेणार आहोत. तुम्हाला जर असे साधे सोपे रेसिपी बघायला आवडत असतील तर amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा. तर हे बघा, हे उलथन्यानं आपण पसरून घेतले. वरतून थोडं अर्धा चमचा एवढं तेल सोडून घ्यायचे आणि वरतून सुकेपर्यंत आता आपण एक चटणी बनवून घेणार आहोत त्याच्यासोबत खायला. तर इथं मिक्सरच्या जारमध्ये अर्धी वाटी एवढे डाळवं घेतलेत. यामध्ये आता आपल्याला दोन हिरवी मिरचीचे तुकडे करून घेतलेत मी आणि कैरी घेतली अर्धी, त्याची साल काढून असे तुकडे करून घेतलेत. आता यामध्ये घातलाय थोडासा आपण कढीपत्ता. कढीपत्ता कारण खाल्ला जात नाही, बाजूला काढला जातो, त्यामुळे मी चटणीतच घातलाय. आणि मूठभर कोथिंबीर घातली, चवीपुरतं मीठ घातलंय, टेस्टसाठी थोडं अर्धा चमचा एवढी साखर घातली आणि आलं लसूण पेस्ट घालायची, चटणीला खूप छान टेस्ट येते. ते आता आपण मिक्सरला चटणी वाटून घेतली. तोपर्यंत इकडे बघा डोसाही छान सुकलेला आहे वरतून आणि पलटी करून घेतलाय. यालाही मीडियम गॅसवर चांगला आपण दोन्ही साईडनी भाजून घेतलेला आहे. तर बघा हाही डोसा चांगला भाजलेला आहे. तर मुलं भाकरी खायला नाकं मुरडतात, तर या प्रकारे असं डोसे किंवा उत्ताप्पे बनवून द्या, मस्त टेस्टी होतात. किंवा याला ज्वारीचं धिरडंही म्हटलं जातं. हे बघा चटणीही छान तयार झालेली आहे. तर याच्यासोबत ही चटणी आणि धिरडं मस्तच लागते टेस्ट. हे बघा अगदी मऊसूद आणि हलकी फुलकी असे धिरडे तयार झालेले आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.